नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती आणि तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून.
काय करू राहिले?
सो मित्रांनो या ठिकाणी काय चालू आहे बघा. काय चालू आहे तुमच्या चौघींचं तिघींचं?
आम्ही तर आमचं चालू आहे गुढीपाडव्याचं साजरा सण करायचा आहे. असा मस्त पैकी तर तुम्हाला गुढीपाडव्याचे
<laughs> सण साजरा केला आम्ही मस्त.
हार्दिक हार्दिक
सर्वांना
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
त्यांना देऊ द्या मग मी देते. मी सुरू झाल्यानंतर त्या सुरू झाल्या होत्या. त्यासाठी मला त्यांना देऊ द्या मग मी देते तुम्हाला.
लेका लेका रे बाई.
थोडस मागे सारखा.
तर थांबा मला सगळ्यांनी मला बोलू द्या. गुढीपाडव्याच्या सहपरिवार
थांब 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 परत बोल.
गुढीपाडव्याच्या तुम्हाला माझ्याकडून सहपरिवार कुटुंब याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नेमकी कुटुंबाला शुभेच्छा दिल्या का कशाला दिली ते सांगा.
सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हा समजून घ्या. हा मम्मीला काय मम्मी?
तर मित्रांनो गुढीपाडव्याच्या आमच्या वाकचौरे फॅमिलीकडून तुमच्या पूर्ण फॅमिलीला हार्दिक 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 शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मागाशी मम्मीकडून कुटुंब बोललं गेलं.
तर हे बघा आम्ही कसं आवरलं आहे ह्या ठिकाणी किती
हा.
हम्म.
सुंदर असं शेण नाही भेटलं म्हणून दिसतंय ना तुम्हाला माझे हात असे पिवळे पिवळे झालेले. तर मी इथे सगळं सडा मारला.
आमची गुढी बघा.
तर गुढीपाडवा आपण असं साजरा केलेला आहे.
हा एकदम मस्त गुढी बघा तुम्ही.
कमेंटमध्ये सांगा मला तुम्ही. गुढीपाडवा मी असं साजरा केला.
आणि आमच्या जोड्या बघा कशी दिसते आज.
हा जोड्या बघा तुम्ही. द्या मी दाखवते तुम्हाला जोड्या सगळ्या यांच्या.
आदित्य गेला. नाही नाही दिसत इकडे थांब.
हे माझ्या हातात मोबाईलच देत नाहीये.
मम्मी काय करते माहिती का?
जोडी.
तर या ठिकाणी आपला आदित्य गेला होता तो पण आलेला आहे.
परत आला.
तुम्ही बघू शकते सगळ्यांनी.
इतक्यातच गेलता. काय रे?
सुट्टी घेतली?
ब्लूटूथ आहे
अरे मला वाटलं सुट्टी घेतली काय आज.
अरे देवा.
मला वाटलं आम्हाला वाटलं तू गेला तू कामाला.
तर आदित्य बघा आदित्य कसा दिसतो सांगा मला.
काय ते मारुतीचा फोन आला गाड्या आल्या दहा बारा.
हॅपी गुढीपाडवा. आपल्या गुढीपाडवा शुभेच्छा दिल्या नाही आपल्या युट्यूब फॅमिलीला तू. <laughs> बघ बघ तुझ्यात पर्स
मग सर्वांना माझ्या कोण आणि माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नूतन वर्षाच्या पण.
तुझ्यापेक्षा भारी मम्मी बोलती.
नवीन वर्षाच्या पण.
नूतन वर्षाच्या म्हणते.
हा का?
हा नूतन वर्षाच्या.
मम्मी तू म्हण ना एकदा.
मी म्हंटले आता एकदाच समाचार असतो परत परत नसतो.
नाही नाही.
तर तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना.
सकाळपासून काय करावं मम्मीला? मम्मीची मग व्हिडिओ काढत मम्मी चल ना एकदा स्टाईल कर नाही व्हिडिओ काढायचा.
हा.
आता बघूया. थ्री टू वन इथे गाड्याच गाड्या झाल्या आता.
थांबा आता गाडी कशी येणार आहे इथे?
आता इकडे गाडी आली थांबा.
हा?
या इकडे आपलं आपलं. कोण एवढं सायकली बिकली लावल्या गाडीत?
आपलं आपलं. मग आता पार्किंग जास्त झाली ना.
गल्लीत गाड्याच केलं. मग पार्किंगला जागा नाही तुझा हा बंगला घेतला असता ना.
कोणता?
हा आपण राहतो तो.
या बंगल्याला जागाच नाही पार्किंगला नाही तर आम्ही हा घेतला असता. पण काय करणार आणि इथं राहायची खूप सवय झालेली आहे.
हम्म. आता फक्त हा.
आदित्य वाकचौरे चाललेले आहे कामाला. तर तुम्ही बघू शकताय. आपले आदित्य वाकचौरे.
आदित्य चाललाय परत कामावरती आणि आता तो संध्याकाळी येईल डायरेक्ट
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी गुढीपाडवा. <laughs> तर मित्रांनो आता आहे ना नाश्ता वगैरे तर केलाय मी. नाश्त्याला मी काय केलं? शेक पिला ते कसला?
तो गरम गरम शेक असतो ना मी सांगते तुम्हाला गरम गरम शेक प्याला तो.
गरम
म्हणजे शेक शेक देता का नाही मग?
कसला शेक पिला सर
हो.
अगे शेक नाही देते बाई.
मला माहिती आहे. आदित्य बाय बाय तुला. माझा चॉकलेट बाय चाललाय कामाला.
बाय बाय जा. चॉकलेट बाय बाय म्हणी ग बॉय
बॉय माझा तो. हळूहळू जा.
चल.
आणि तुम्ही सांगा माझ्या दोन्ही सुना आपले तिन्ही मुलं कशी दिसता पाच जण. मी मी तर दिसतेच आहे पण हे पण
हा. मम्मी पण बघा ना आज मम्मीने बघा ना वल्लेच केस बांधले डोक्यावरचे जरा न्यू स्टाईल केली.
हा केस बिस विचारले नाही नवीन स्टाईल आहे माझी.
हे असं फुगा फुगा ठेवला इथं फुगा.
हा फुगा ठेवलंय.
गजरा बिजरा लावलेला आहे मी छानपैकी. बघू शकताय तुम्ही.
ते मी गजरा असं वरती बांधलं त्याला बघ ना.
किती छान गजरा लावला.
तुम्हाला कोण दिसत नाही तुम्ही सांगा बरं कोण दिसत नाही आपल्या युट्यूब फॅमिलीला
कोण दिसत नाही म्हणजे?
हा दिसतंय का तुम्हाला? कोण दिसतंय? एक जण दिसत नाहीये. कुठे तुम्हाला दाखवतो मी ते कुठेही.
<laughs>
हा एवढा राडा करते ती एवढा वैताग देते ती. पिवडे! हे बघा हे बघा घरात किती राडा केला बघा. बघा. अय पिओ.
चल पिऊ गो गुढीच्या पाया पडायला.
पिऊ पिवडे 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 पिवडे. काय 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 काय? इधर.
तसं नाही.
तसं नाही धरू.
उभे ठेवा ना.
चल पिओ चल.
हा का? अहो
तर असं ताट बीट पण सजवलं होतं तुम्ही बघितलंच असणार आहे.
हा.
हे असं ताट
पाय पड थांब थांब.
रील्स सोडले रील्समध्ये बघितलं असं.
वगैरे सजवलं होतं. रील सोडलेले आहे त्यांनी.
पाया पड. पाया पड. हा.
थांब रे दिसली नाही ती परत परत.
पाय पड.
हे बघा ही पिवडी.
थांब रे दिसली नाही परत परत.
तिला अशी इथं पाय पडवणार.
पाय पड.
हा
हा.
इथं अशी इथं.
पडली पाय कशी पडली बघा ती.
पाय पड.
कसले?
पाय पड.
हा पडल्या.
पाय पाया पडायला लावला झोपायला नाही. हा.
अरे एवढं चेंदतो का?
हा. तुला कळत का?
अरे इथं दाखव ना तिला इथं.
तुझ्यासारखी नाही ती.
इथं दाखव ना इथं.
पाय पड.
हा.
जय बाप्पा.
जय बाप्पा.
जय बाप्पा.
हो अजून एक म्हणजे हे
जय बाप्पा.
हा.
हे पाखरू आहे आमच्याकडे ते विसरले होते मी.
हा नाही नाही.
आता हे फुलपाखरू अख्खं गाव फिरून येईन बरं का.
ए, चल आता करा. पिवडे चल. चल. हो पळ. तेव्हा कशी पळाली लगेच. मित्रांनो इतका घाण करते ती इतका घाण करते ती घर काय सांगा चालायचं का तुम्हाला?
एक नंबर.
हा अवघड आहे पोरगी.
तर तुम्हाला सांग सांगितलं मी आपल्याला काही शेण भेटलं नाही रंग मारलेला इथं.
हम्म.
दोनदा सांगितलं ना आता तिसऱ्यांदा काय सांगते?
तिसऱ्यांदा नाही दोनदा सांगितलं आज दुसऱ्यांदा सांगितलं.
हा.
आता दुसऱ्यांदा सांगितलं तिसऱ्यांदा नाही.
आणि भूमिकाने डोळा कसा चिकना केला बघा तुम्ही.
चिकना? भूमी इथे बघ.
चला ना घरात.
इथे बघ. बघू दे तुझा चेहरा.
तर आता आमच्या बाहेरचा समाचार आमच्या बाहेरचा समाचार संपलेला आहे.
डोळ्यात काहीतरी गेलं
तर आम्ही आपल्या छोट्या किचनमध्ये जाऊया.
हम्म.
आपल्या इथं छोटं किचन आहे वरती मोठं किचन आहे. आणि इकडं
मम्मी कधी कधी लय भारी बोलत होती बाबा.
मी कधी कधी नाही मी रोजच भारी बोलत असते. पण काय करणार?
मम्मीच मम्मीची नथ बघा.
छान आहे ना?
छान
हम्म.
अरे वा वा कुठे गेले? यांच्या पण नती दाखवा ना जरा.
या सगळ्यांची.
इकडे थांब आहे आमच्या तिघींच्या नती. हे बघा तुम्हाला तर माहिती आहे नेहमीप्रमाणे आपलं तिघी जणी दिसतो तुम्हाला आम्ही. आणि बघा पटापटा बघून घ्या तुम्ही आम्हाला.
हम्म. अशाच दिसत जाणार आहे तिघी जणी. आणि आता इथून पुढं तुमचं काय? तुम्हाला परत एकदा पूर्ण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. आपलं मराठी नवीन वर्ष आता चालू होते बोलतात सगळेजण बरोबर?
तर आता आम्ही तिघी जणी तुम्हाला शुभेच्छा देणार आहे. सगळ्यात पहिले ऋतू सुरू करण.
नाही तर भूमिका सुरू करा ना.
हा.
आमच्या वाकचौरे फॅमिलीकडून तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आधीच ताई म्हणले तेच.
हा मी पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला तर मित्रांनो आता काय करा आम्ही मस्तपैकी अं, स्वयंपाकाला काय बनवणार आहे आज तुम्ही?
स्वयंपाकाला म्हणजे पुरी भाजी छोले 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 काबुली छोले.
पुरी भाजी छोले छोले म्हणजे?
अरे फक्त छोले मम्मी छोले छोले नको करू
काबुली चणे.
अरे बाबा अं, पुरणपोळीची काय म्हणता भाजी पुरणपोळी करायची का तुम्ही सांगा का छोले
फक्त छोले म्हणून
नको पुरणपोळी नको.
बनवायचे
पुरणपोळी नको मम्मी लय तोंड गोड होतं.
लय तोंड त्याच्यामुळं मी रात्री छोले भिजू घातलेले आहे. छोले माहिती आहे काबुली चणे.
मग पुरणपोळी करू का काय विचारते का? छोले भिजू घातले तर पुरणपोळी करू का काय विचारते?
जरा विचारायचं असत स्टाईल आहे माझी.
स्टाईल आहे कधी?
जरा विचारायचं असतं.
भूमी परत ये, तू दाखव भूमी भूमी दाखव एकदा
मम्मीला भारी स्टाईल करते हिला तर लय ऍक्टिंग येते आ. हम्म.
एकदम मस्त रात्रीचा
जरा मी नवीन फॅशनचे एक मिनिट नवीन फॅशनचे ब्लाऊज शिवले बघा तुम्ही सांगा कसे वाटता कसे वाटता म्हणजे दाखवते तुम्हाला बघा कसे वाटतं सांगा दिसले का रे
मगाशी ना फोटो काढत होते ना.
हा
हा
हिचा पण दोघींना सारखेच या ह्या बघा.
सेम.
म्हणजे मी नाही शिवले टाकले होते टेलर कडे आपले आहे ना मॅडम आहे त्या आपल्या. आणि हा बघा हाताला अशी डिझाईन केलेली आहे दोघींची सेम आहे. इथं असं आहे. तर मी नेक्स्ट टाइमला मी शिवणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी अशीच
तू नेक्स्ट टाइम मला काय शिवणार आहे?
ब्लाऊज.
पण नेक्स्ट टाइम मला का ह्या टायमिंगला का नाही शिवला?
नाही की त्यांना एवढी घाई होती ना म्हणलं पहिलं पोरींचे द्या. माझं तर चालूच आहे नेहमीप्रमाणे तसं काही नाही. आधी पोरं नटले तर मी नटले बरोबर ना? पण पोरींचं बी म्हणणं होतं नको मम्मी तुम्ही पण शिवा. पण मी घातले बघा किती छान साडी अशी आपली. नवीन आहे एकदाच
एकदा इकडे बघा फोटो घेऊ तुमच्या तिघींचा.
हा हे
सर घे बाजूला. चला तर मित्रांनो बाय बाय.
नाही अजून एक फोटो घ्यायचा आहे.
फोटो घेतला तुम्ही?
आहे भूमिकाच्या हातात हातच नव्हता माझा.
हा घेतला म्हणे.
हा थ्री टू वन स्टार्ट.
हा गा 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 गा
चला तर मित्रांनो बाय बाय. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं.
शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका चला तर
अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.